अथर्व दौलतची एकतीस जानेवारी पर्यंतची ऊस बिलं जमा. अथर्व दौलत साखर कारखान्याची एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंतची ऊस बिलं शेतकऱ्यांच्या बँक खाती जमा केल्याची माहिती चेअरमन मानसिंग खोराटे यांनी दिली. तर चालू गळीत हंगामात आज अखेर चार लाख पाच हजार मेट्रिक टन ऊसाचे गळीत झाला असून त्यापैकी सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत त्र्याहत्तर हजार तीनशे अठरा पूर्णांक तीनशे सत्तावीस मेट्रिक टन इतका ऊस कारखान्यास गळीत आलाय. या ऊसाचं बिल बावीस कोटी सत्याहत्तर लाख सत्याऐंशी हजार एकशे छत्तीस रुपये कारखान्यानं संबंधित ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खाती वर्ग केलाय, असेही अध्यक्ष मानसिंग खोराटे यांनी सांगितलं. या वर्षीचा गळीत हंगाम अंतिम टप्प्यात असून कारखाना व्यवस्थापनाचं नियोजन व शेती विभागामार्फत तोडणी व ओढणी यंत्रणेमुळे कमी कालावधीत जास्तीत जास्त गाळप झालाय. दरवर्षीप्रमाणे अथर्व दौलत कारखान्यानं शेतकऱ्यांची ऊस बिलं वेळेत अदा करण्याची परंपरा कायम ठेवली आहे. तर ऊस पुरवठादार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर रुपये एकतीसशे प्रमाणे ऊस बिलं जमा करून शेतकरी हाच अथर्व दौलत कारखान्याचा केंद्रबिंदू असून त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कारखाना नेहमीच कटिबद्ध असल्याची ग्वाही चेअरमन मानसिंग खोराटे यांनी दिली. त्याचं प्रमाण उत्कृष्ट दर्जेदार कंपोस्ट खताची निर्मिती करून माफक दरात कारखाना साईटवरून विक्री करण्यात येत असून भागातील शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घेऊन आपल्या पिकाच्या भरघोस वाढीसाठी शेतात कंपोस्ट खताचा वापर करावा व आपल्या जमिनीची सुपीकता वाढवावी असं आवाहन व्यवस्थापनामार्फत करण्यात आलं. यावेळी पृथ्वीराज खोराटे, संचालक विजय पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी विजय मराठे, G M technical M R Patil, G M process Dattakumar Raktade, P R O Dayanand Dewan, finance manager Sunil Chavan यांच्यासह कारखान्याचे खातेप्रमुख उपस्थित होते. Anvestion Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.